पोरा पाळणा म्हणा जातात. गपरे काय वाजले किती? 11चा टायमिंग दिलेला नाही, आता 12 वाजले. तिघांका एका गाडीवर बसू सोड चलता ता बघ जावा चला. नमस्कार मंडळी, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आज गणेश जयंती आणि गणेश जयंतीच्या तुमका हार्दिक शुभेच्छा. माझ्या पाठी मनू, जानू आणि वैष्णवी या पाळणा म्हणाय जातात. तर 11 वाजता त्यांना बोलवलेला होता आणि आता 12 वाजल्यात. लय आळसपणा करतात. अजून त्यांचा मेकअप काय झालो नाही. पळाली एक एक पाठीमागे पळाली मेकअप म्हटल्यावरती. तर मंडळी, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता जाऊया आपण मंदिरात, आधी पाया पडूया. चला तर मग.
मंडळी, आता मी थड्याकडे गेले आणि गेल्या वर्षी एक व्हिडिओ आपण बनवला होता काय त्याच्या गेल्या वर्षी गणेश जयंतीचो हयच तो. तर आतमध्ये जाऊया निखिलकडे, मित्र माझो.
अजून तशी गर्दी नाही आहे दर्शनात, कारण तकडे पण गणेश जयंती असल्यामुळे ना शृंगेश्वरात तकडे पण बरेचसे लोक असतात. बाकी आपण दर्शन घेऊया. नमस्कार, कसे आहात?
सुंदर व्हिडिओ जो Happy birthday पहिला मी पाठवला.
Thank you. हा.
कोणीच पाठवलं, स्टेटस ठेवलं.
हा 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 बाबू.
बाबूने, सरपंचाने. म्हणून तुला मी व्हिडिओ बघता बघता happy birthday.
Thank you, thank you. पाया पडते आधी. माझे नंबर चुकले, तेवढ्याच गेली मध्ये.
आपण या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणला त्याबद्दल मी मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानतो.
निखिल काय म्हणतो?
10 मिनिटं तुमची थोड्या वेळ आपण आणि त्यानंतर आपण पालखी प्रदर्शनीकडे वळणार आहोत.
गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. किती वाजता चालू? हो, आता येईल.
आता गणेश जन्म झाला, आता पाळणा होईल.
हां हां.
हो.
पालखी फिरली?
नाही, आता पालखी याच्यानंतर.
पाय पडा.
ये विराज ये.
<laughs> पाळणा चालू करतात तिकडे.
थोडं लेट झालं.
दे.
बापूसाहेब पाटणकर यावर्षी आले आहेत आमच्या कार्यक्रमासाठी.
हा. अरे वा. मूर्ती कसली आहे आता ही?
ही गणपती खास पालखीसाठी केलेली आहे.
धन्यवाद सर्व आमच्या छोट्या बालकलाकारांचे आभार. आणि यानंतर आपण पालखी
हा, कधी किती गेल्या वर्षी पण होती?
हो, गेल्या वर्षी पण होती.
प्रदक्षिणेकडे वळतोय.
कधी आणलेली आहे?
या पालखी प्रदक्षिणेचं नेतृत्व
किती वर्ष आली तर?
आता हिला जवळजवळ आता आमच्या कार्यक्रमाला 22 वर्ष आले,
सन्माननीय श्री बापूसाहेब पाटणकर
हा.
त्याच पद्धती पालखी पण 22 वर्ष झाली, बरोबर.
यांनी करावं. त्याचप्रमाणे
आणि मूर्ती
मूर्तीला पण 10 वर्ष झाले.
काणकेकर सर आणि कीर्तनकार श्री पाटील महाराज
10 वर्ष आले.
हो, शेषशाही
यांनी या पालखीत सहभागी होऊया.
हा हा.
आणि ही आसनावरती फक्त हे करते कॅमेऱ्यातनं.
पण सेम ही शेषशाहीच वाटता.
हो, शेष आहेत, शेष तसं.
मूर्ती बघा म्हणजे किती भारी आहे.
पुरी महाराजांच्या कृपेनेच हे सगळं पालखीचं वगैरे सगळं.
म्हणजे आता पालखी प्रदक्षिणा चालू आहे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा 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 मोरया रे, मोरया रे.
केसरी गंध गणेशा तुला पायी हळूहळू चाला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. ओम दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा स्वामी दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. दत्त गगनगिरी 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 दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंडळी, आता मी आमच्याच गावात शृंगेश्वर मंदिराकडे जाते. माझ्या पाठीमागे बोर्ड बघा, शृंगेश्वर मंदिर. चला तर जाऊया तिकडे. ते गर्दी खूप असता, फोंड्यापासून सगळेच लोक येत असतात ते. आणि एकदम शांत ठिकाण आहे ते शृंगेश्वर मंदिर. म्हणजे आता शृंगेश्वर मंदिर येला आहे बघा.
गुरुवार श्रीमान दाऊद सावंत उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत.
समोर जा बघतास ना, तर फोटो सेशनसाठी ना बॅकग्राऊंड बनवलेला.
भाविकांना विनंती आहे, थोडी
फोटो काढ. जात जात रात्री.
कृपया आपल्या उभं राहण्यासाठी थोडा त्रास होत असेल, दिलगिरी व्यक्त करतो.
हा हा
माझे मित्र आदरणीय दादा यांचा तुम्हाला जो त्रास होईल त्याबद्दल मनापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो. सांभाळून घ्या. हा कार्यक्रम तुमचा आहे. विनंती आहे माझी.
बाबू इकडे रांगेत राहा. झाला बाबा ना. मंडळी, मकर बघ किती छान बांधले.
दोन मिनिटं, 2 मिनिटं. बाबा संदेश गणपती जिल्हा त्यांना आज शिरगाववरनं तिथे दर्शन केलेलं. शुभम व्यवस्थित असले तुम्ही दाखवाले तर आनंदी आनंद करता तुमच्या तुमच्या जीवन जगायचा प्रयत्न करा. या सगळ्यांना माझ्यासाठी सेवा करून घे. तसेच त्यांच्या कृपा पूर्वक सांभाळ आणि यशस्वी कर. मंडळाच्या वतीने मी स्वतः त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मानित करतो.
काय हो, प्रसाद भरतास?
प्रसाद वाटू आमचे अरुण काका बसले.
हिंदू भजन मंडळ, या भजन मंडळाचे
देवा माडे बघून देवा.
अजित महाराज वानगुडे बारगुडे यांना या ठिकाणी मी माझ्या मंडळाच्या वतीनं शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करतो. मी आदरणीय ऐनापुरे सरांना विनंती करतो की त्यांनी
आधी महाप्रसाद खाऊन घेऊया.
बाकीची व्हिडिओ दिसत नाही, गर्दी आज लय. ओके, जाते ना त्यात काय.
मंडळी, आता मी महाप्रसादात बसले आणि गर्दी खूपच आहे. हे बघा, बघा तुम्ही.
तर तो तकडे जेवलो हा आणि आता हे पण जेव केला. चल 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 चल. गावडडी दिलो पाया पडा गणपतीचा आणि जोक पण. हो, पाया पडा गेला.
सुरुवातीत.
गणपती बाप्पा मोरया. सुरुवातीची आमच्या गावची पहिली गणपती.
हो, गणेश जयंती सुरुवातीत पहिली.
हा, माका आजच समजला. जेव्हा ना त्या आमच्या गावातली पहिली गणेश जयंती हय व्हायची, आता माका समजला. तीर्थ घेतात त्या तरी किती वर्ष आली हो या मंदिराक? हय मंदिराक हय गणेश जयंती करतात किती वर्ष आली?
तरी बरीच झाली वर्ष रे.
हा.
25 वर्ष आली तरी.
अधिक झाली. त्याच्यानंतर ही सगळीकडे.
हो, त्याच्यानंतर नामोत आहे आणि नामोत शेवटला मग येतात शिंगेश्वराकडे.
शिंगेश्वर.
दत्तोनी शृंगेश्वराकडनं जेवण नेले, परत आता हे जेवतले, परत तिकडे नामवाकांकडे जेवतले, देवी बुवांकडे.
वाडा वाडा ते का पुढे पण जाऊचा जेव. खावता तेवढं खातलो तो.
गणपती बाप्पा मोरया. चला मोदक खाऊया. तर त्या हो.